नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीची महत्त्वपूर्ण बैठक काँग्रेस पक्ष कार्यालय नवीन मोंढा नांदेड येथे संपन्न झाली. या बैठकीस काँग्रेस पक्षाचे जिल्हा प्रभारी खासदार कल्याणराव काळे, खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण, नांदेड उत्तर जिल्हाध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, नांदेड दक्षिण जिल्हाध्यक्ष राजेश पावडे, शहर अध्यक्ष अब्दुल सत्तार आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीत उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन करत स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सज्ज व्हावे असे आवाहन केले. या बैठकीस नांदेड जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे सर्व शहरी व ग्रामीण तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रदेश काँग्रेस कमिटी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी हमीद खान पठाण, भोकर, नांदेड. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
खरी काँग्रेस कोण आहे म्हणलं तर इथं बसलेले सर्वसामान्य सर्व कार्यकर्ते. खरी काँग्रेस हीच आहे, कारण तुमच्या जीवावर काँग्रेस. आम्ही जरी इथं स्टेजवर बसलेले पदाधिकारी, कोणी मी जरी खासदार असेल, कोणी आमदार राहिला असेल, कोणी विधानसभेला उभा टाकला असेल, तर आम्ही जे हिंमत करतो तर आपल्या पदाधिकाऱ्याच्या जीवावर आणि इथं बसलेल्या कार्यकर्त्यांच्या जीवावर. आज जे तुम्ही पक्षाला जे यश मिळवून दिलेलं आहे, मला वाटतं की याच्यामध्ये सर्व सामान्य सर्व स्तराच्या आमच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्याचा पदाधिकाऱ्याचा तेवढाच वाटा आहे. आज अशी परिस्थिती आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये भाजपला जे भाजप सर्वे करत आहे त्या भाजपच्या सर्वेमध्येही आणखी त्यांना बहुमत मिळेल अशी अपेक्षा त्यांना दिसत नाही. मग ते काय करतील, त्यांना जर बहुमत मिळत नसेल तर ते निश्चितच प्रयत्न करतील की आपल्या आपल्यामध्ये विभागणी कशी होईल. आज काँग्रेसमध्ये जी पदाधिकारी मंडळी आहे त्यांच्या त्यांच्यामध्ये विभागणी करण्याचा प्रयत्न काही भाजपचे या ठिकाणी मंडळी करत आहेत, काही शहर विकास आघाडीच्या नावाखाली ते जिथं जसं आता सत्तारभाईंनी म्हटलं किंवा दलित आणि मुस्लिम असतील, मराठा समाज असतील, ओबीसीचा बराच प्रवर्ग असेल, ते आजही काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. पण त्यामध्ये या विभागणी करण्यासंदर्भात त्यांनी महाविकास आघाडी म्हणजे महायुतीच्या वतीने जी फोडणी करता येईल, त्याच्या नाण्याची दुसऱ्या बाजू म्हटलं तरी आपला शहर विकास आघाडीच्या माध्यमातून कुठे कुठे उभा करण्याची तयारी त्या ठिकाणी करत आहे. आज बरेच अंशी ज्या राष्ट्रवादीचे महायुतीमध्ये अजितदादा पवार गट, तेही आम्ही सेक्युलर विचारसरणीचे आहोत, भाजपला मतदान, आता मुस्लिम समाज भाजपला मतदान देणार नाही, मग काय करणार ते की अजितदादा राष्ट्रवादीची घड्याळ म्हणून आम्ही सेक्युलर विचारसरणीचे म्हणून त्या ठिकाणी पुढे येणार. तर सेक्युलर विचारसरणीचे ते जर असले असते तर महायुतीमध्ये राहिलेच नसते. याचं खरं म्हणजे अशी उत्तरं आपल्या काँग्रेस कर्त्यांनी आपल्या जी भोवतालची जनता आहे, येणारे पदाधिकारी त्यांना देणं अपेक्षित आहे, त्यांना सरळ उत्तर दिलं पाहिजे किंवा तुम्ही सेक्युलर आहात ना, महायुतीच्या बाहेर पडा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. ज्या महायुतीच्या सरकारमध्ये राहायचं ना, आम्ही सेक्युलर आहेत म्हणून सांगायचं. हे आणि भाजप असेल, शिंदे गट असेल, हे नेमकं काय आता एका एक वर्ष झालं आपल्या या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सरकार होऊन त्यांनी जाती जातीमध्ये भांडणं लावणं, कधी ह्याला उचकणं, कधी त्याला उचकणं, असाच प्रकार आहे. आणि काळे साहेब, नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीनं एवढ्या मोठ्या प्रमाणात आमच्या शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय, जमिनी त्याच्यामध्ये खरडून गेलेल्या आहेत, पीक त्याच्यामध्ये वाहून गेलेलं आहे, बॅकवॉटरच्या पाण्यामध्ये बरेच जनता शेतकरी आमचे त्रस्त आहेत. शहरामध्ये बरेच समतल भागामध्ये या ठिकाणी पाणी आलं होतं आणि खरोखरच आमची नांदेड शहर काँग्रेसचं आम्ही या ठिकाणी अभिनंदनच करतो, एक स्तुती करतो की त्यांनी जवळपास सहा ते सात हजार किट आपल्या नांदेड शहरामध्ये जी गरीब लोक होती, जे सामान्य कुटुंब होती, त्यांच्या घरातली वस्तू वाहून गेली, त्यांनी किटच्या माध्यमातून या ठिकाणी मदत केलेली आहे. आज या ठिकाणी आपण बघतो की भारत स्तरावर असेल का राज्य स्तरावर असेल, जे राजकारण चालू आहे ते मला वाटते की खूप अति अतिशय विघातक राजकारण आहे. या ठिकाणी भविष्यामध्ये कुठं कुठं प्रश्न पडतो की अराजकता मोठ्या प्रमाणात मांडू मांडू शकते, कारण आपण या मागच्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे भारताला संविधान दिलं त्या संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष प्रत्येक भारतीयानं मोठ्या सन्मानानं आपण साजरा केलं आणि अशा संविधानाचा वेळोवेळी अवमान करण्याचा प्रयत्न या ठिकाणी.
मैं ये बता रहा हूँ परदेश से जिस तरह से जैसे आज लोग अपन से कांग्रेस से अपेक्षा ला के बैठे हैं, आज जैसा कि डायरेक्ट नगर अध्यक्ष के इलेक्शन है, जैसा कि हदगांव है, जैसा उमरी है, धर्माबाद है, देगलूर है, मुदखेड़ है, अर्धापुर है, जितने भी जैसे नगर पालिका के इलेक्शन है, आज सभी हाथ लगा के बैठे हैं, सब तैयार है। कल मैं बिलोली गया था, निजामाबाद गया था, आते आते बिलोली गया तो वहाँ के पूरे लोग मिले, रात के ग्यारह बजे तक सब बैठ के बात की हम, क्योंकि वहाँ भी जो है नगर अध्यक्ष की सीट अपन ला सकते। काले साहब यही बोलना है कि अपने को युति किससे करना है तो जल्द से जल्द निर्णय लिए तो अच्छा रहेगा, क्योंकि जिला परिषद और महानगर नगर पालिका के पहले इलेक्शन, हमारी महानगर पालिका बाद में। और जिस तरह से आज अपने को हर महापालिका में प्रमुख नियुक्त करना पड़ेगा, क्योंकि मजबूती रहना पड़ेगा। कागज का फूल मत दो हमारे, खाली नाम के कागज के फूल आएंगे, खाली कागज के फूल नहीं चलेंगे। हम जो आप प्रदेश का आदमी नियुक्त करेंगे, मतदार संघ में नियुक्त करो और नगर पालिका में जैसा देगलूर नगर पालिका में प्रदेश का एक प्रमुख रहना, वजनदार व्यक्ति रहना कि कौन क्या कर रहा हो। नुकसान कांग्रेस के कांग्रेस के लोगों की वजह से नुकसान होता। अरे मैं ये बता रहा हूँ, क्योंकि कांग्रेस के वजह से नुकसान होता कांग्रेस के लोगों। आज जिस परिस्थिति में अपन है, वोटर अपने साथ है सर, वोटर पूरा अपने साथ में, पर कुछ लीडर वक्त पे गड़बड़ी करते, उसका नुकसान कांग्रेस को मिलता, कांग्रेस उसका नुकसान मिलता है। आज हमारे रविंद्र चौहान आज जिस तरह परिस्थिति में चुन के आए, हम देखें पिताजी साठ हजार से चुन के आए, इन्होंने आठ हजार से आए। क्यों आए? क्या करते कार्यकर्ता ने? क्या कमी करी कांग्रेस पार्टी ने? हाँ, इलेक्शन है, लूटना बांटना करना चलता है। इसलिए मैं आपको खास करके मुद्दे वाइज बता रहा हूँ। अपनी लड़ाई छोटी नहीं लड़ाई है, नांदेड़ जिले की लड़ाई एक मजबूत लड़ाई है। और जिस तरह से आप हमारे वरिष्ठों को आप आए हैं, आप एक बहुत बड़े व्यक्ति हैं काले साहब, आप जानते हैं कि जमीनी कार्यकर्ता जमीन में कैसा कर लड़ना पड़ता, आपको ना, ना मालूम है। ये लड़ाई छोटी मोटी नहीं है। आज कंधार का नगर।
कोणते रिक्त आहे, कोणते भरण्याची गरज आहे, त्या ठिकाणी प्रत्येकाच्या समन्वयामध्ये काय अभाव आहे का, त्यांच्या डोक्यामध्ये काय त्या पद्धतीने आपल्याला पुढे जाता येईल का, अशा सगळ्या बाबी संघटनात्मक बांधणीच्या दृष्टीने करण्याची गरज होती. आणि ती आता पुन्हा एकदा नव्याने प्रदेश काँग्रेस कमिटीने ती बांधणी सुरू केलेली आहे आणि ती लवकरात लवकर पूर्ण होईल. साधारणपणाने आठ ते दहा दिवसाच्या आत आपल्या संभाव्य उमेदवारांच्या निवडी करून रिक्त जागा भरण्यात येईल.
साहेब, अनेक तालुक्यात बूथ बूथ कमिट्या नाही, तर कसं पाहता निवडणुकीकडे?
बूथ कमिटी कसं आहे, बूथ कमिटी हा फक्त निवडणुकीपुरता एक मर्यादित विषय आहे. अजून खूप वेगवेगळ्या कमिट्या आहे. जसं मंडळ समिती आहे पक्षाने गठीत केलेली, ती पंचायत समिती स्तरावर आहे. ग्राम समिती आहे ती गावाच्या स्तरावर आहे. मग गावामध्ये परत एक ग्राम समिती आली, बूथ कमिटी आली, बी एल ए आला, महिला काँग्रेसची एक विंग आली, युथ काँग्रेसची आली, O B C, minority, S C या सगळ्या बाबीचा एक घटक म्हणून त्या गावातला ग्राम समितीचा अध्यक्ष वेगवेगळ्या फ्रंटलवर करण्याची एक समिती आहे. अशा गाव पातळीपर्यंतच्या समित्याची बांधणी करण्याचं काम आपण करत आहे.
सर, काँग्रेसचे जवळपास सात माजी नगरसेवक जे आहेत ते खासदार अशोकराव चव्हाण यांना भेटून आले, भाजपाच्या वाटेवर जाण्याची चर्चा आहे.
गेल्या दोन हजार चौदापासून भारतीय जनता पक्षाने हाच उद्योग केलेला आहे. काँग्रेसमधले माणसं घ्यायचे आणि आपला पक्ष पुढे चालवायचा. भाजपमधल्या लोकांना जे मूळ भाजपचे होते त्यांच्याकडे आता तो पक्ष चालवायला राहिलाच नाही. आमच्याच इकडून तिकडे गेलेल्या लोकांनी चालवायला घेतलेला आहे. परंतु ते गेल्यामुळे नांदेडचे निकाल आपल्या समोर कसे लागले याचे परिणाम तुम्हाला आजही पाहायला मिळत आहे. लोकसभेचा निकाल दोनदा आपल्या बाजूने लागला. विधानसभेच्या निकालामध्ये जरी आम्हाला पिछेहाट करावी लागली तरी त्याची कारणं वेगळी. जी राहुल गांधी साहेबांनी वोट चोरीचा मुद्दा शोधून काढला किंवा मशीनमधले घोटाळे काढले, त्याचबरोबर दुबार तिबार नावं आलेले आपल्या एका एका मतदारसंघामध्ये आले ते पाहिले, त्या आधारावर ही निवडणूक आम्ही त्यांनी आम्हाला हरवलेलं आहे, आम्ही हरलेलो नाही हे राहुल गांधींनी वोट चोरीच्या मुद्द्यावर सिद्ध करून दाखवलं. म्हणून येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष या नांदेड जिल्ह्यामध्ये नंबर एकचा पक्ष राहील.
बरं, तुम्ही प्रभारी आहेत नांदेडचे, कार्यकर्त्यांची काय भावना आहे? एकला चलो रे की महाविकास आघाडी?
आम्ही तोही मुद्दा आपण एक महत्त्वाचा मुद्दा माझ्यासमोर उपस्थित केला. कार्यकर्त्याला आम्ही विचारतोय प्रत्येक तालुक्याच्या बैठकीमध्ये त्यांचं स्वतःचा काय इच्छा आहे, त्यांना काय वाटतंय, या त्यांच्या भावनासुद्धा प्रदेशाध्यक्षांनी तिथं जाणून घ्यायला मला पाठवलेलं आहे. म्हणून आम्ही प्रत्येक तालुक्याच्या त्या भावना वेगवेगळ्या आहेत, त्या सगळ्या एकत्रित करून त्याच्यावर आम्ही निर्णय करू की स्वबळावर लढायचं आहे का आपण सगळ्यांनी मिळून महाविकास आघाडी करायची.
तुमचं काय मत, प्रिडिक्शन आहे?
नाही, आता यांच्या सगळ्यांचे मतं आल्यानंतर मी आपल्याला माझं मत देईन. निश्चितपणाने आपल्याला मी मला कळवायला काही प्रॉब्लेम येणार नाही.
काल संभाजीनगरला भाजपाची बैठक पार पडली. काल सोबत.